नमस्कार, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, कुरकुरीत आणि खुसखुशीत तांदळाच्या पिठाची चकली. तर ह्या चकल्या किती काटेरी आणि कुरकुरीत झालेल्या आहेत हे तुम्हाला चकली बघूनच समजत असेल. चला तर मग मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. हे बघा, अगदी सहज आपली चकली तुटलेली आहे आणि आतून छान मस्त अशी पोकळ सुद्धा झालेली आहे. आता आपण जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी चकली बनवण्यासाठी मी 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कपाचं किंवा वाटीचं कोणतंही मेजरमेंट घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. आता बेसन आणि तांदळाचं पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घेतलेली आहे. पाव चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर या ठिकाणी 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ अंदाजे टाका. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला थोडासा अगदी चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर असा क्रश करून यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे ओव्याचा छान असा फ्लेवर आपल्या चकल्यांमध्ये उतरतो. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा मी पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. आता घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते, म्हणजे मळायला सोपं जाईल. या ठिकाणी मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलंय त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. आता कडकडीत तापवलेलं तेल आपल्याला पिठामध्ये छान घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला हे तेल चमच्यानेच एकजीव करून घ्यायचं आहे पिठामध्ये. थोडंसं थंड झाल्यानंतर आता आपण हे हाताने छान पिठाला तेल चोळून घेऊया. आपल्याकडे भाजणी बनवायला वेळ नसेल तर चकली बनवण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. आणि चकलीचं मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, अजिबात चकली फसणार नाही. आता मी पिठाच्या प्रत्येक कणाकणाला तेल छान चोळून घेतलेलं आहे. पीठ मुठीत घेतल्यानंतर या प्रकारे आपल्या पिठाचा गोळा झाला पाहिजे, म्हणजे आपलं चकलीसाठी लागणारं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. या ठिकाणी मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला हलकंसं उकळून घ्यायचं आहे. आता हे गरम पाणी आपल्याला थोडं थोडं करून पिठामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, खूप जास्त एकदम पाणी आपल्याला पिठामध्ये टाकायचं नाहीये. आणि पीठ आपल्याला चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती 10 ते 12 मिनिटे झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पिठाला छान अशी वाफ बसेल. हे पीठ भिजवताना मला टोटल 2 वाटी पाणी लागलेलं आहे. आपण घेतलेला तांदूळ कोणता आहे यावरती पाण्याचं प्रमाण अवलंबून असते. त्यानंतर या ठिकाणी मी चकलीचा साचा घेतलेला आहे. आता आपल्याला साच्याला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चकलीचं पीठ आतून साच्याला चिटकणार नाही.
त्यानंतर आता आपल्या पिठाला 10 ते 12 मिनिट झालेले आहे. पिठाला छान अशी वाफ बसलेली आहे. आता हे पीठ आपल्याला हलकसं गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पण आपल्याला हे पीठ थंड करून घ्यायचं नाहीये. थोडासा थंड पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. भाकरीला ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळायचं आहे. चकलीचं पीठ थोडं घट्टच असावं, खूप जास्त सैलसर नसावं, नाहीतर चकलीला पाहिजे तसे काटे पडत नाहीत. पीठ मळताना पाण्याची आवश्यकता वाटली तर आपण कोमट पाणी यामध्ये घालू शकतो. तळहाताने आपल्याला छान हे पीठ चुरून घ्यायचं आहे. या प्रकारे मी याचा छान गोळा बनवून घेतलेला आहे. आता पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून साच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. हातावरतीच थोडासा या प्रकारे मळून घ्यायचा आहे. त्यानंतर साच्यामध्ये आपल्याला छान असा दाबून हे पीठ भरून घ्यायचं आहे, म्हणजे चकली अजिबात तुटत नाही. आता आपण चकली पाडून घेऊया. सोबतच या ठिकाणी मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती. चकली पाडण्यासाठी तुम्ही बटर पेपर किंवा फॉईल पेपरचा वापर करू शकता. या ठिकाणी मी एक डिश घेतलेली आहे. डिशमध्येच मी ह्या चकल्या पाडून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त आपली चकली पाडल्या जात आहे, अजिबात तुटत नाहीये. खूप मस्त गोल गरगरीत चकली पडत आहे आणि चकलीला काटेसुद्धा खूप छान येत आहेत. चकली पाडून झाल्यानंतर आपल्याला चकलीचं सुरुवातीचं आणि शेवटचं टोक छान बंद करून घ्यायचं आहे, त्यामुळे चकली तळताना तेलामध्ये अजिबात सुटत नाही. आता आवडीप्रमाणे आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी 4 वेढ्याच्या चकल्या पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी अखंड आपली चकली पाडल्या जात आहे, अजिबात कुठेही तुटत नाहीये. चला तर याच प्रकारे मी सगळ्या चकल्या बनवून घेते. आता ह्या चकल्या मी तळून घेते. चकली तळण्यासाठी आपल्याला खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाहीये, मध्यम असं तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये चकली टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये बसेल एवढ्याच चकल्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. मी अगदी कमी क्वांटिटीमध्ये चकल्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे मी तेलसुद्धा कमीच घेतलेलं आहे. माझी एवढ्या तेलामध्ये एकच चकली बसलेली आहे. आता आपल्याला मध्यम आचेवरती ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, या प्रकारे एका साईडने आपल्याला 1 ते 1.5 मिनिट चकली तळल्यानंतर पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान तळून घ्यायची आहे. या चकल्या आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर चकली नरम पडू शकते. तेलावरील बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला ही चकली काढून घ्यायची आहे. आता याच प्रकारे मी सगळ्या चकल्या तळून घेणार आहे. या ठिकाणी मी सगळ्या चकल्या छान अशा बनवून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या चकल्या किती मस्त सुंदर झालेल्या आहेत. काटेसुद्धा खूप छान आलेले आहेत चकलीला.
आणि आतून खूप छान अशी पोकळ झालेली आहे. तुम्ही सुद्धा याच प्रकारे तांदळाच्या पिठापासून नक्की चकली बनवून बघा. तुम्हाला आजची माझी चकलीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्र आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.